30 वर्ष जर मी भाजपचं काम केलंय, जे रोप वाढवलंय, मी वाढवलं रोप ते काय माझ्याकडनं मारले जाणार नाही. त्या काळातले अगदी मोजकेच कार्यकर्ते, बोटावर मोजल्यामुळे कार्यकर्ते जे इच्छुक आहेत, किमान त्यांचा पहिले लिस्ट करायला पाहिजे होती आणि मग आयाराम गयाराम बघायला पाहिजे होती. मी साधारणतः 97 मध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करायला सुरुवात केली. 96-97 मध्ये, जे 96ची पहिली केस आहे काहीतरी माझ्यावर. आणि तेव्हापासून भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना असं मनात कधी आलं नाही की मी उभं राहायला पाहिजे, मी काहीतरी राजकीयदृष्ट्या केलं पाहिजे. थोडं भगवा डोकं होतं, हिंदुत्व होतं, त्या अँगलने आम्ही भारतीय जनता पार्टीत कामं केलीत. आणि तसं करत करत आम्ही पुढे फक्त पक्षाचं काम करायचं ह्या अँगलने चालत होतो. त्या काळामध्ये हा पक्ष आपण त्या काळात हातात धरला, म्हणजे माझे सिनियरने समजा ते बीज रोपण केलं असेल तरी फुल न फुलाची पाकळी वाढवायचं काम आम्ही त्या काळात केलं. आणि त्याच्यानंतर याला सुगीचे दिवस आले. मोदी साहेब 14ला जेव्हा प्राईम मिनिस्टर बनले त्याच्यानंतर पक्षाला खरंच सुगीचे दिवस आले. आणि या सुगीच्या दिवसामध्ये कार्यकर्ता काही आमदारकी किंवा खासदारकीची अपेक्षा करत नाही, परंतु महानगरपालिका ही कार्यकर्त्यासाठीची स्वतःची निवडणूक आहे. ही त्याच्यासाठीची जो छोटा आहे, ज्याचं ताकद छोटी आहे, ज्याच्याकडे एवढं विषय नाही. आणि तसं असता मी मागच्या 7 वर्षापूर्वी मागच्या नगरपालिकेला मी इच्छा व्यक्त केली, मी फॉर्म भरला आणि काहीतरी कुठल्या तरी आता ते मागचं काढण्यात काही अर्थ नाही आणि मला डावलण्यात आलं. डावलण्यात आलं हा विषय पहिल्यांदा मागच्यांदा माझ्यासाठी घडला. भारतीय जनता पार्टीला पहिले माणसं भेटायची नाही, तेव्हा आम्ही कोणालाही मागं लागायचो आणि माणसं उभे करायचो पक्षामध्ये. पण मागच्यांदा मला डावलण्यात आलं, त्याच्यानंतर मग तो फर्स्ट टाइम होता की लोकांना असं लक्षात आलं की भारतीय जनता पार्टीचे लोक डावलले जातात. आणि यावेळेला आपण बघतोय की पूर्ण महाराष्ट्रभर वातावरण खराब आहे, सगळीकडे लोक मला तिकीट मिळालं नाही, कोण काय. त्या मानाने मी असं म्हणेल की Dhule शहराने खूप कमी रिॲक्शन दिली. आणि आमच्यासारखा जो कार्यकर्ता आहे, मी समजा आज वयाच्या म्हणजे मला 30 वर्ष झाले असतील, 30 वर्ष जर मी भाजपचं काम केलंय, जे रोप वाढवलंय, मी वाढवलं रोप ते काय माझ्याकडनं मारले जाणार नाही. आणि ते होऊ नये म्हणून आम्ही आताही मी ओपनली डिक्लेअर बैठकीतच केलं होतं की मी भारतीय जनता पार्टीचं मला दिलं नाही दिलं, मी भारतीय जनता पार्टीचंच काम करेल. माझ्यासारखे अशा असंख्य कार्यकर्ते धुळ्यामध्ये का ज्यांना नाही तिकीट दिलं तरी ते भारतीय जनता पार्टीचंच काम करतील. परंतु या सगळ्या विषयामध्ये कुठेतरी पक्षाची सुद्धा भूमिका अशी हवी होती की या Dhule शहरामध्ये किती मोजकेच, म्हणजे त्या काळात ज्यांनी काम केलेलं आहे त्या काळातले अगदी मोजकेच कार्यकर्ते, बोटावर मोजल्यामुळे कार्यकर्ते जे इच्छुक आहेत, किमान त्यांचा पहिले लिस्ट करायला पाहिजे होती आणि मग आयाराम गयाराम बघायला पाहिजे होते. आता काय झालंय की सगळेच बाहेरचे आले. आता आमचं ठीक आहे, आम्ही तर पक्षाचंच काम करणार आहे, नो डाऊट, पण येताना सगळे बाहेरचे आले आणि त्यांच्यासाठी आम्ही काम करायचं करतो तर आहे, तो विषय नाही.
परंतु मग कार्यकर्त्याचं काय, त्याचं संगोपन कुठे? तर माझी अशी विनंती राहील तुमच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून की कार्यकर्त्याला कुठेतरी किमान नाही नगरसेवक तर आता कुठला तरी न्याय द्यावा, एवढीच माझी विनंती.
सर, आपली पुढे भूमिका काय असणार आहे?
पुढे भूमिका म्हणजे आता विषय सगळ्यांचा जर तुम्ही बघितला, ओव्हरऑल मी जेव्हा बघितलं तर लोक आता थोडं निगेटिव्हली बोलायला लागले. पूर्वी इतकं निगेटिव्ह कोणी बोलायचं नाही, आता निगेटिव्हली बोलायला लागले, कारण त्यांच्या मनात सगळे तिकडे झाले नाही. आपण या त्या एक 5-7 ते कार्यकर्त्यांना जरी तिकडे दिले असते तरी एक चांगलं वातावरण झालं असतं. पक्षाचं काम आपण करणारच आहे, नो डाऊट, परंतु आता आपली पुढची भूमिका एवढीच राहील, ठीक आहे, चलो अगली बार देखते, एवढा विषय होईल.